नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ऑटो चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल भव्य bailgda शर्यत मैदान पार पडलं चोराडे येथे. कालच्या चोराडे मैदानामध्ये bailgda शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले होते. आपला लाडका बकासुर देखील कालच्या चोराडे मैदानामध्ये पळाला आणि बकासुर सोबत पळाला भुंगा. आणि कालच्या चोराडे मैदानाचा मानकरी ठरला आपला लाडका बकासुर आणि भुंगा. पहिल्या नंबरचा मान बकासुर आणि भुंगाने पटकावला. तर मंडळी, वेगवेगळ्या मैदानामध्ये नवनवीन पेहरा घेऊन पळतो म्हणजेच आपला लाडका बकासुर. आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये बकासुर पळणार हा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. कालचं चोराडे मैदान तर गाजवलं वाघाने, आता पुढचं कोणतं मैदान गाजवायला नऊ मिनिट केसरी बकासुर सज्ज आहे. नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर पळताना दिसणार आहे, हेडोच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, भव्य bailgda शर्यत मैदान पार पडणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य bailgda शर्यत मैदान पार पडणार आहे. या मैदानाची प्रवेश फी हजार रुपये. एक आदत आणि एक बैल मैदान पार पडणार आहे. गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी वार रविवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता. तर मंडळी, येणाऱ्या गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा ह्या मैदानामध्ये आपला लाडका नऊ मिंद केसरी बकासुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. एक आदत आणि एक बैल हे मैदान पार पडणार आहे. मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, दोनचं एकाहत्तर, तीनचं एकावन्न, चारचं एकतीस, पाचचं एकवीस, सहाचं पंधरा, सातचं अकरा, आठचं एकाहत्तर या प्रमाणामध्ये गोंदवले खुर्द ह्या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, गोंदवले केसरी दोन हजार चोवीस या मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या गोंदवले केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये आपला लाडका नवमेंद केसरी बकासुरा शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. येणाऱ्या पंचवीस तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या पंचवीस तारखेच्या गोंदवले केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये नक्की नवमिंद केसरी बकासुरचा पेहरा कोण पाहिजे, कोणता पेहरा चांगला राहील येणाऱ्या गोंदवले ह्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासुरचा, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि मी लवकरच अपडेट घेऊन येतो. नवमिंद केसरी बकासुरचा पेहरा येणारा पंचवीस तारखेच्या गोंदवले केसरी दोन हजार चोवीसच्या मैदानामध्ये नक्की पेहरा कोण असेल. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.